यांना मी बोलवतो. ते मम्मीच्या धाकामुळे वरून खालती आलेच नाहीत. प्रभाकर, त्यानंतर जयदीप म्हणजेच प्रभाकर सुर्वे अर्थात अजय तपकिरे यांच्यासाठी जोरदार टाळ्या. अजय सर, त्याचसोबत शिवराज म्हणजेच जयदीप, वर या, वर या, वर या. यानंतर मम्मीच्या सवी कवी, ॲक्च्युली फार जणांना माहिती आहे नाही मला माहीत नाही, पण विद्या सावळे ज्या मम्मीच्या भूमिका करतात त्यांच्याच जुळ्या मुली या सवी कवीचा रोल परफॉर्म करतात. तर नेहा आणि गीता यांना स्टेजवर मी बोलवतो, सवी आणि कवी. यानंतर सगळ्यांना जे अपग्रेडेशनमध्ये कॅरेक्टर्स दिसणार आहेत त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टर म्हणजे बलमा. तर बलमा आता माननीय बलमा झालेला आहे. तर तो माननीय का झालाय, कशासाठी झालाय, हे सगळं तुम्हाला कळेल. सो बलमाचा लुक आता सगळा चेंज झालेला आहे. बलमा आता खास माणूस झालेला आहे सत्याचा आणि तो नगरसेवक झाला. तो कसा नगरसेवक झाला त्याची एक गोष्ट आहे. त्यात त्याचं लग्नही झालेलं आहे आता. त्याचं सवीवर प्रेम आहे आणि सवी कवीमध्ये कुणाशी लग्न झालंय तो पण एक ट्विस्ट या मालिकेतून बघायला मिळणार आहे. त्यानंतर पप्पू शेठ, पप्या हा मंजूचा मानलेला भाऊ होता, तो त्याची चहाची टपरी होती, पण तो आता खूप मोठा माफिया झालेला आहे. वाळू, खडी, वीट, सबका बिझनेस करेगा ये पप्पू शेठ, असं त्याचं ते डायलॉग आहे. आणि पप्या आहे. त्याच्यानंतर आपण मंजू घरात मंजूची जी बहीण आहे लाडकी आमरी, तर अमृताला आपण बोलूयात. सगळी पात्र 3 वर्षात गोष्टी बदललेल्या आहेत. अमृताचं आता लग्न झालेलं आहे, पण जी सगळ्यांना सडेतोड बोलणारी आमरी आहे तिचं लग्नानंतर काय कॅरेक्टर चेंज झालं हेही बघायला मिळेल. तिच्या नवऱ्याची भूमिका करणारा इम्रान इथं आलेला आहे, इम्रानला बोलूयात. समीरचा रोल तो करतोय आणि हेही एकदम ट्विस्ट आहे कथेमध्ये की हे कॅरेक्टर अचानक कुठून आलं आणि ते का आलं आणि कसं आलं हेही तुम्हाला पाहायला आवडेल. पोलीस स्टेशन हा मंजूचा एक वेगळा परिवार आहे आणि त्या परिवारातली भारती मावशी या इन्स्पेक्टर मंजूच्या प्रवासात आहे. हेड कॉन्स्टेबल भारती या भवानीनगर पोलीस ठाण्याची मुख्य अंमलदार आहे आणि त्याचसोबत काही नवीन सुद्धा लोक या पोलीस स्टेशनमध्ये जोडले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तर कॉन्स्टेबल रील स्टार मयुरी हे एक नवीन पात्र आहे, जी कॉन्स्टेबल आहे आणि ती रील स्टार सुद्धा आहे. त्यामुळे चौकीत कुठली कंप्लेंट लिहून घ्यायच्या ऐवजी ती आधी रील बनवते, ती व्हायरल करते, कोणाचं काही चोरीला गेलेलं असेल तर, आणि मग इन्फॉर्मेशन मागवते, असं तिचं एक कॅरेक्टर आहे. त्याचसोबत भंडारे म्हणून सिनियर भंडारे सर नाही आहेत ना? हां, आणि अजून एक महत्त्वाचं पात्र आहे, सुभाष पडवळ कॉन्स्टेबल यांची एक वेगळी ओळख तुम्ही खाली सांगा सर. या मालिकेमध्ये मला लेखनाची जबाबदारी थोडीशी कमी व्हावी आणि निर्मितीची जबाबदारी जास्त असल्या कारणानं माझ्याबरोबर सहसंवाद लेखक म्हणून सिद्धांत बेलवलकर हा काम करतोय. त्याचं सुभाष पडवळ असं पात्र आहे. आणि अजून दिग्दर्शनाची टीम 29 तारखेलाच टेलिकास्ट असल्या कारणानं ॲक्शन सिक्वेन्सचं शूट राहिले, त्यामुळे ते ॲक्शन सिक्वेन्सचं शूट करतात. पण प्रातिनिधिक स्वरूपात मी प्रोडक्शनमधले जे सगळी टीम आहे त्यांना बोलवतो. सुहास चौधरी, कार्यकारी निर्माता वाघोबा प्रोडक्शन्स, शैलेश अवघडे निर्मिती प्रबंधक या, त्याच्यानंतर प्रोजेक्ट.